नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. उदगीर येथे बौद्ध धर्मीय सामूहिक मंगळ परिणय सोहळा संपन्न. मान्यवरांच्या उपस्थितीत विविध भागातील 11 जोडपे विवाहबद्ध. कैलासवासी नामदेवराव सटवाजी गायकवाड बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे यंदाचे 5वे वर्ष. उदगीर येथील सामाजिक कार्यकर्ते पप्पू गायकवाड यांच्या संकल्पनेतून सलग गेल्या 5 वर्षापासून बौद्ध धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते. सामाजिक बांधिलकी जपून समाजातील गरजू जोडप्यांना लग्नाच्या अनावश्यक खर्च टाळून त्यांना संस्थेच्या वतीने मदत करून मोठ्या थाटामाटात मंगल परिणय सोहळ्याचे आयोजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. यावर्षी 11 जोडप्यांना बौद्ध धर्मीय पद्धतीने सामूहिक मंगल परिणय सोहळा उदगीर शहरातील जिल्हा परिषद मैदानावर दिनांक 26 मे 2024 रोजी रविवारी सायंकाळी 6:45 वाजता पार पडला. यावेळी 11 जोडप्यांना मंगळसूत्र, शुभ वस्त्र, मनी मंगळसूत्र, पलंग, गादी व संसार उपयोगी व साहित्य संस्थेच्या वतीने देण्यात आल्याचे संयोजक पप्पू गायकवाड यांनी सांगितले. यावेळी भंते नागसेन बोधी क्रीडा मंत्री संजय बनसोडे, लातूरचे माजी खासदार सुनील गायकवाड, माजी आमदार शिवराज तोंडचिरकर, बसवराव पाटील नागराळकर, देवीदास कांबळे, सिद्धेश्वर पाटील, भरत चांबळे, दयानंद कांबळे, देवीदास कांबळे, इबिद्दार सुनीता, सय्यद जानिमिया, गणेश गायकवाड, सिद्धार्थ सूर्यवंशी, बिभीषण मदेवाड, युवराज धोत्रे, सचिन शिवशेट्टे, बसवराज डावळे, विजय दावणगावकर, प्रकाश राठोड, विनायक बेबडे, रामकिशन नादरगे, भोसले बालाजी, विद्यासागर डोनाळीकर, जनार्दन अळवाईकर, अमोल तांबरे, आयोजक पप्पू गायकवाड, गौतम गायकवाड, गायकवाड अमर, बापूसाहेब एकुर्गेकर, बाबासाहेब सूर्यवंशी, विनोद सोनकांबळे, सुधीर घोरपडे यांच्यासह 11 दाम्पत्यांचे नातेवाईक व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या विवाह सोहळ्याचे आयोजन केल्याबद्दल आयोजक पप्पू गायकवाड यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. KJ news India Marathi विशेष प्रतिनिधी नागनाथ ससा.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.